मतभेद विसरून निवडणुकीसाठी कामाला लागण्याची सूत्र माहिती देण्यात आलेली आहे. मतभेद विसरून निवडणुकीसाठी संघ कामाला लागल्याची माहिती सूत्रांनी दिली. Delhi मध्ये काल 5 तास संघ आणि भाजप नेत्यांमध्ये खलबत झाली. यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या Delhi तल्या घरी झालेल्या बैठकीला JP Nadda, Amit Shah उपस्थित होते, तर RSSचे दत्तात्रय होसाबळे आणि अरुण कुमार उपस्थित असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर बैठकीत काय चर्चा झाली त्यावर एक नजर टाकूयात. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप संघामध्ये चांगला समन्वय निर्माण करण्यासाठी बैठक झाली. संघाचे सहसरचिटणीस अतुल लिमयेंवर भाजप आणि संघामध्ये समन्वय साधण्याची जबाबदारी देण्यात आली. maharashtra तलं नरेटिव्ह आणि प्रचाराबाबत समन्वयाची जबाबदारी दिली गेली. अजित पवारांना महायुतीत सामील केल्यानं RSSचे कार्यकर्ते नाराज होते. संघ प्रचारापासून दूर राहिल्यास त्याचा फटका विधानसभेत होऊ नये यावर चर्चा झाली. समविचारी पक्षांसोबत समन्वय अधिक चांगले तयार करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला किंवा OBC असू शकतो अशी माहिती आता सूत्रांकडून मिळते. महिलेकडे भाजपचं अध्यक्षपद देण्यावर Delhi मध्ये चर्चा झाली. या बैठकीला RSS आणि भाजपचे नेते उपस्थित होते. संघाशी चर्चा करूनच नवीन अध्यक्ष निवडला जाणार आहे. बैठकीला अमित शहा, नड्डा, राजनाथ सिंग, RSSचे सदस्य दत्तात्रय होसबळे आणि सहसरचिटणीस अरुण कुमार बैठकीला उपस्थित होते. तर या सगळ्या संदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमच्या Delhi च्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, खरं तर Delhi मध्ये भाजप आणि संघाची महत्त्वाची बैठक पार पडली, यावर अनेक चर्चा झालेल्या आहेत. खरं तर अध्यक्षपद कुणाकडे द्यायचं यावर सुद्धा चर्चा झाली. नेमकी चर्चा कशा कशा संदर्भात झाली?
ही मोठी बैठक RSS आणि भाजपमध्ये रविवारी झालेली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी ही बैठक झाली आहे आणि त्यात सगळे भाजपचे मोठे नेते आणि बरोबरच RSSचे जे मोठे नेते आहेत तेही ह्यात सामील होते. आपण असं बघितलं तर भाजपच्या अध्यक्षपदावर चर्चा झाली आहे आणि नेमकं चर्चा तर झाली, पण त्यात महिला किंवा OBC हा चेहरा असायला पाहिजे ह्याच्यावरही चर्चा झाली. अद्याप अजून नाव फिक्सेशन काही झालं नाही आहे, नाव कोणत्या मोठ्या नावावर मोहीम जे आहे सिक्का मोहीम लागली नाही आहे. पण बरोबरच आपण बघितलं तर चर्चा हे झाली की महिला चेहरा का, तर आपण बघितलं तर लास्ट टाइम पण ज्या प्रकाराने एक वुमेन रिझर्वेशन बिल आणलं गेलं होतं, येणाऱ्या 2029मध्ये म्हणजे 2029मध्ये ज्या प्रकाराने एक महिला संदर्भात रिझर्वेशन आणि कोटा हे ही दाखल होऊ शकतं, हेही घेऊन येऊ शकतात, तर म्हणून एक महिला चर्चा असायला पाहिजे का, ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन डिस्कशन झाले, ह्याच्यावरती चर्चा झाली. आणि बरोबरच आपण बघितलं तर काही नावांचं पण देखील उल्लेख आलं, पण ते नाव अजून बाहेर आले नाही आहेत. पण महिला चेहरा असो किंवा ओबीसी का तर येणाऱ्या दिवसात विधानसभा निवडणुका आहेत 4 राज्यांमध्ये, म्हणजे maharashtra, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. तर या चौघा राज्यांना बघून आणि त्यांच्या पार्श्वभूमीवर असलेल्या विधानसभा निवडणुकांना बघून ओबीसी चेहरा असायला पाहिजे का, ह्याच्यावर पण चर्चा झाली. ही चर्चा आणि ही पूर्ण बैठक राहतं आपण बघितलं तर केरलामध्ये होणाऱ्या मोठ्या एका मीटिंग RSS आणि BJPच्या मीटिंगच्या पहिले अगोदरची ही मीटिंग आहे, ही बैठक आहे, म्हणून याच्यावरती डिस्कशन हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ह्याच संदर्भात पुढे तो केरलामध्ये डिस्कशन होणार असं कळून येतंय.
नक्कीच उर्वशी, भाजप आणि संघामध्ये महत्त्वाची बैठक झाली, यातून आता निर्णय काय घेतले जातात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.